नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे अकरा हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे चारशे चौदा क्विंटल, किमान दर नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे सत्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे एक हजार दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे चार हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर दोन हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे आठ हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक आहे बहात्तर क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये.